या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रो रिच लोक स्किन अँड हेअर स्टुडिओ नमस्कार पोलीस बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत पाहूयात काही विशेष मुंबईतल्या दहिसरमध्ये अतिशय धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे पत्नी आणि अल्पवयीन मुलीवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याचा हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे हल्ल्यासंदर्भात हल्लेखोर पतीला पोलिसांनी अटक केलेली आहे पत्नी आणि अल्पवयीन मुलीला ब्लेडनं वार करून जिवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आरोपीच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन मुलीनं जी तक्रार केली आहे त्या तक्रारीनुसार ती आणि तिची आई झोपेत असताना आरोपी घरात घुसला आणि ब्लेडनं त्यांच्या गळ्यावर आणि पोटावर वार केले दोघींना ठार मारण्याचा प्रयत्न केलाय यामध्ये मदतीसाठी आलेल्या आजूबाजूच्या नागरिकांना सुद्धा आरोपीनं धमकी दिल्याचं समजत आहे त्यानंतर हा आरोपी फरार झाला होता मात्र पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेत त्याला ताब्यात घेतलेला आहे हनुमंत हे आपल्या परिसरात राहतात ते त्यांच्या मुली आणि पत्नीसह राहतात ते नेहमी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतात त्या संशयावरून काल रात्री त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्यानं ते ब्लेडनं मुलीच्या गळ्यावरती आणि पत्नीच्या पोटावरती वार करून त्या दोघींना त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये त्यात हनुमंत आरोपीला अटक केलेली आहे पोलीस आज तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा यासाठी पोलीस माझा न्यूज चा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आज संपर्क साधा आजच्या बातमीपत्रात इतकंच पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तो तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा